महसूल जबाबदार आहे.
काही काही हरकत नाही. आता हे तुमचं निवेदन आपण घेऊन टाकू, साहेबांसमोर ठेवू.
हे म्हणजे तुम्हाला सांगतो, आता तुम्ही जर गेले मंडपगाव, चिंचखेड, इसरूळ, मंगरुळ, शेळगाव आटो, मलगी, पार चिखलीपर्यंत त्या रस्त्यावर पूर्ण रेतीच रेती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या रेतीहून किती गाड्या स्लॅब होतात, किती लोक पडतात, किती अपघात, किती ऍक्सिडेंट होऊ राहिले याचा अंदाज नाही.
नाही, असं असं नाही नाही असं हम्म.
विलक्षणमुळं मधल्या फक्त विलक्षणमुळं आपण थोडंसं थांबलो होतो थांबलो होतो की बाबा ठीक आहे, आता अधिकाऱ्यामागं काम आहे.
हां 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 थांबलो थांबलो थांबलो. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण साहेब ही रेती
नाही, काही हरकत नाही. आता आपण
आणि पूर्ण चोरीनं उजळ माथ्यांच्या जर नावात इथं हिंडत असतील आणि आपले अधिकारी काहीच करत नसतील, डोळ्यानं पाहून, उघड्या डोळ्यानं पाहून.
नाही नाही आता आपण हे तुमचं निवेदन घेऊ, या निवेदनाला साहेबापर्यंत पोहोचू. शंभर टक्के साहेब त्याच्या त्यांच्या लेवलवर काय करायचं कारवाई करतील, शंभर टक्के सांगतो. आता काय झालं, एक महिना तर साहेब कंटिन्यू तुम्ही आता पाहिले, साहेब बारा मार्चला जॉईन झाले.
नाही, मला काय मी सांगतो तुम्हाला, या क्षणापासून या क्षणापासून आपले अभिनव आंदोलन आता थांबले होते, आतापासून सुरू होत आहे. आठ दिवसानंतर आपण उग्र आंदोलन पण त्या ठिकाणी करणार आहे.
हम्म.
आणि त्या रेतीचा किती त्रास आहे, किती त्रास आहे, भयानक त्रास. तुम्ही इथं पाणी पडलं तर तुम्ही काय म्हणायला लागले, तुम्ही काय म्हणाले, इथं इथं टाकू नका, टाकू नका,
नाही असं आम्ही बाबा चेंबर आहे ते.
तसं तसं नाही म्हणलो मी.
इथं इथं टाकू नका, इथं टाकू नका.
त- तसं नाही म्हणलो मी.
अहो चेंबर नाही मला, ही रेती ना इतकी त्रासदायक
नाही नाही, तसं भुतेकर
नाही नाही, असं
आहे, ही खडक
साहेब, तसं
मान्य आहे.
पूर्णाची रेती नाही.
नाही, मी तसं नाही म्हणलो तुम्हाला.
हे पहा ना तुम्ही,
नाही,
अहो तुमचं
ही रेती ना साहेब, ही रेती
असं ना असं ना असं
असं शंभर टक्के मान्य आहे, मान्य मान्य आहे,
भयानक त्रास आहे. हा भयानक त्रास आहे ना या रेतीचा. याच्यावरून सडा गाड्या सरकतात ना, काय करा, सण गाड्या सरकतात याच्यावर.
मान्य आहे.
पहा तुम्ही याच्यावर सरकली का, सरकली का गाडी? किती लोक पडतात, किती बाया पडतात. मग याचा जर त्रास सर्वसामान्य लोकांचा तुम्ही जर समजूनच घेणार नसेल कोणीच, आमचं रेतीबद्दल काहीच म्हणणं, रेती तुमची चोरी चालली ना, आमच्या बापात चालली का? आमचं म्हणणं आहे की तिथं तुम्ही ते तिला इकडे घाला ना, हायवेनं घाला ना. आमच्या त्या छोट्या रस्त्यानं ज्याची कुठंच त्याची त्या रस्त्याची क्षमता नाही, अशा क्षमतेत अशा रस्त्यावरून त्या गाड्यावर राहिल्या ना, त्याची आम्हाला हे ना.
ठीक आहे, आपण तुमचं निवेदन असं साहेबांसमोर ठेवू आणि याच्यावर शंभर टक्के कारवाई साहेब साहेब करतील याची मी तुम्हाला गॅरंटी देतो.
मी साहेबाचा सन्मान करतो, एक मिनिट आहे का, मी तो त्याबद्दलचा काही विषय नाही. साहेब मला माहिती आहे कर्तव्य दक्ष आहे, उशीर का उराला या गोष्टीचा?
नाही नाही नाही, आता उशीर म्हणजे तुम्ही तुम्हीच पाहा ना हो. आता सोमवारपासून म्हणजे एक एक दिवस साहेब बसले इकडं, सोमवारपासून साहेब इकडे कंटिन्यू आले, कंटिन्यू साहेब कुठं होते?
तहसीलदार आहे, सगळी यंत्रणा आहे. तुम्ही साहेबाला हा निरोप द्या आणि आपण शंभर टक्के थांबणार नाही याच्यात.
इलेक्शन इलेक्शन प्रोसेस होतं.
हे हे तुम्ही काळजीपूर्वक लक्षात घ्या. ही रेती काही जरी झालं तरी थांबली पाहिजेच. मी आज इथं रेती सांडली, उद्या कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन पण रेती सांडणार,
नाही नाही, सांडा तुमचा अधिकार आहे, कुठं सांडा तुमचा अधिकार आहे बाबा. बोला बोला.
कारण या रेतीन लोकांचे जीव घेऊन चालले.
हो, माहिती आहे.
खूप झालं नाही अहो, इतकी उघड चोरी, करोडो रुपयाची चोरी, किती खालच्या भाषेत बोललो आपण त्या लोकांना.
काय विषय नाही, माहिती आहे.
आता आपली बोलायची इच्छा नाही, आपलं मोरल इम्प्रेशन डाऊन होतं त्याच्यात, परंतु त्यांना काही फरक पडत नाही.
तुम्ही खूप चांगले माणसं आहेत, तुम्ही माहिती आहे खूप चांगले माणसं आहे, माहिती आहे तुम्ही खरं.
हां.
हा राग आहे, एक मिनिट आहे का, ही काही स्टंटबाजी नाही, हा राग आहे, राग.
नाही, रागाचा विषय नाही. नाही, रागाचा विषय नाही ते.
आता आज साहेब तुमचं उशीर हे झालं,
काहीच अडचण नाही कुठल्याही परिस्थितीत, फक्त या दोन चार पाच दिवसात त्यावर बंदोबस्त लागला पाहिजे, अन्यथा आपले दररोज आंदोलन हे अभिनव पद्धतीनं चालूच राहणार.
लागेल लागेल.
कुठं रेती सांडल्या जाणार, कुठं तुमच्या त्या ते तुमचे शेड उभे केलेत ते कोंबड्याचे जगात नागे का कोणते नागे म्हणतो, तिथंही आपण मटणाची दुकानं चाली करणार उद्या परवा एक दोन दिवसातच. आपल्याला जर समाधानकारक रिस्पॉन्स नाही मिळाला तर आपण हे अभिनव आंदोलन आता कंटिन्यू चालू ठेवणार.
शंभर टक्के कारवाई असेल, काय अडचण नाही. कुठे घ्यायचं तुम्हाला?
घे रे भाऊ.